शिल्पा शेट्टीच्या मागचं शुक्ल काष्ठ काही संपेना, नवरा पुन्हा अडचणीत, घरात आणि ऑफिसमध्ये ईडीची पुन्हा धाड. प्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि तिचा पती राज कुंद्रा पुन्हा एकदा अडचणीत सापडले आहेत. शिल्पा शेट्टीला मोठा धक्का बसला आहे. शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्रा यांच्या घरावर तसेच ऑफिसमध्ये सुद्धा ईडीने धाड टाकली आहे. शिल्पा राज जुहू येथील घरात आणि ऑफिसमध्ये ईडीने केलेल्या या कारवाईमुळे एकच खळबळ माजली आहे. पॉर्नोग्राफी प्रकरणी ईडीचं हे धाडसत्र सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पॉर्नोग्राफी नेटवर्क प्रकरणात ईडीने ही कारवाई करत धाड टाकली आहे. ईडीने गुन्हा दाखल केल्यानंतर आता शिल्पा आणि राज यांचं घर आणि ऑफिसमध्ये झडती घेतली जात आहे. अश्लील चित्रपट बनवल्याप्रकरणी राज कुंद्रा याला दोन हजार एकवीस जूनमध्ये अटक करण्यात आली होती. कुंद्रा हा या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचा दावा मुंबई पोलिसांनी अधिकाऱ्यांनी केला होता. दोन महिने तुरुंगात घालवल्यानंतर सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये त्याला जामीन मिळाला आहे आणि तो बाहेर पडला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.